आता थोडं एक्साइटमेंट अशी वाढली आहे शोबद्दल. सो आता एक छोटंसं टेक झालं, म्हणजे स्टार्टिंगचं इंट्रो. काय सीन आहे? किती कल्लस?
3 कलर 10 मेंदूवडा खाल्ला.
10 मेंदूवडा,
10 मेंदूवडा आणि 2 ढोकले.
हा
खाना ही है, खत्म करना ही है, क्योंकि टारगेट हार्ड खत्म, 5-5 खत्म हो जाएगा ना.
आपल्या भावाला खाण्याच्या हा मला घेऊन आलाय खाण्याच्या ट्रेकला.
ट्रेकला आलोय.
मेकॅनिक का काम
भाई जब तक स्ट्रगल ना हो, जब तक ट्रेजेडी ना हो, मैं पहुंचेगी नहीं कहीं.
तब तक हो. अंजली नाम तो
असं करू
तुमचा आशीर्वाद द्या, नंतर जिंकू आम्ही. मला नाही जे होतं टास्क ते झालं. सो ठीक आहे, आपण बॅग पॅक केले, बॅग इथे ठेवली आहे, बाकी मोबाईल विबाईल सर्व घेतला. आणि आता आपण डायरेक्ट आहे ना हॉटेलमध्ये भेटूया, जिथे डायरेक्ट पार्किंगच्या इथून आपलं ब्लॉग स्टार्ट असेल. बघू कसं काय काय असेल तिथे. आणि अजूनपर्यंत काय आपण डिसाईड नाही केलं आहे काय होईल तिथे, काय होणार आहे. तर इंडियाचं फूडी शो येणार आहे, तिथे आपण आलो आहे. आपल्या हॉटेलमध्ये चेक इन करूया, त्यानंतरला बघू काय प्रोसेस आहे काय नाही. आपली गाडी इथे लावली आहे. सो आपल्यासोबत रूममध्ये एक अजून एक इन्फ्लुएन्सर आहे आणि हे असं काहीतरी हॉटेल आहे, एक लॉबी आणि त्यानंतरला हे आपलं रूम असणार आहे.
अशा हॉटेल रूम्सची ना म्हणजे एक हॅबिट झाली आहे आणि जेव्हा हॉटेल रूम्समध्ये आपण जातो तो एक फ्रेग्रन्स येतो, तो एकदम भारी वाटतो हा.
मस्त हॉटेल आणि व्ह्यू तर हे आपल्याला दिसतंय समोर. नाईस, गुड. सो पटापट फ्रेश होतो, चेंज करतो कपडे. तर आम्ही हॉटेलमध्ये आलो होतो, पण हॉटेलमध्ये आल्यासारखं पण नाही आल्यासारखं फील होतंय, कारण की जेवण आमचं खूप लेट झालंय. आणि आपले सगळे ब्लॉगर्स फ्रेंड इथे आहेत. आणि ती बिचारी एकटी बसली आहे. ए सॉरी हा, सॉरी. खाते खाते खाते. तिचं ऑर्डर पहिला आलंय, त्यानंतर आमचं सर्वांचं आलंय. काय झालं, काय झालं?
ठीक आहे, मी आपला ब्लॉग कधी येतोय?
आपला टाकू लगेच, नक्की लगेच लगेच टाकू.
आता टाकू लागेल.
अरे हा, स्नेहाचा ब्लॉग अपलोड करायचा राहिलाय. सो तिने मला आता सांगितलं ना, बॅक टू बॅक 2-3 काम आहेत ना, म्हणजे लाईक ते बाकी आहे, पण लवकर करू. हा स्नेहा.
खाण्यामध्ये आम्ही मुर्ग मसलम आणि रोटी मागवली होती, कारण मी पण पूर्ण दिवस बाहेर होतो, डायरेक्टली शूटसाठी आलो होतो या शोच्या. आणि पुढे त्यानंतरला डायरेक्ट आम्ही हॉटेल रूममध्ये.
तो ज्या हॉटेलमध्ये मी थांबलो आहे तिथे जिम पण आहे. सो आपलं तर जिम करायचा टाईम ऑलमोस्ट झाला आहे. आणि इथे बेसिक बेसिक सगळं काय आहे, ट्रेडमिल आहे. सो थोडंसं वॉर्मअप करू आणि मग थोडं वर्कआउट स्टार्ट करूया.
जेवल्यावरती लगेच मी वर्कआउट नाही केलं, थोडंसं थांबलो, टाइमपास केला, फ्रेंड्सच्या रूम्समध्ये गेलो आम्ही, मजा केली. त्यानंतरला वर्कआउट केला आणि डायरेक्ट जाऊन झोपलो. आणि दुसऱ्या दिवशी पहा मी काय केलं.
सो गुड मॉर्निंग. आपला आजचा शोचा पहिला दिवस आहे शूटचा आणि सर्व रेडी झालेत. 100 जण आलेले आहेत इथे आणि आज आपली शूटिंग चालू होईल. सो मॉर्निंगचा व्ह्यू असा आहे मस्तपैकी एकदम हॉटेलमधून आणि खूप मस्त वाटतंय. फर्स्ट टाइम माझा एक्सपिरियन्स आहे हा शोचा. आणि आपल्यासोबत पुण्यावरून एक मुलगा आहे, तो राहत होता. त्यानंतरला दिल्लीवाला एक होता. सो आता मला फटाफट फ्रेश व्हायचं आहे. त्यानंतर ऑलमोस्ट सो ऑल सेट. आता आपण म्हणजे बसमध्ये बसलोय. सो आपल्याला जिथे घेऊन जातील लोकेशनवरती जिथे शूट आहे आणि बाकी सर्व इन्फ्लुएन्सर्स बसलेत इथे. आणि यांची नाटकी बघा, यांची नाटकी बघा.
अब शूट के लिए यहाँ पे बस में चिल्लाओ बॉयज. तो बहुत अच्छा लगा यहाँ के डांसर, I love dancer.
कसं एक असतो एक अँटिक पीस, कसं आहे अँटिक पीस.
मी काहीच म्हणत नाही, हा बोलतोय आणि दाखवते तुम्हाला मी, थांबा.
पिकनिक मध्ये अँटिक पीस आहे, माझ्या रूम मध्ये अँटिक पीस. अरे आवाज उधर तक नहीं जाएगा.
उस निकाले ना वहां पे देना चाहिए था आप. आहा, एक नंबर. अरे अरे ए, ए, ए. ये कतल नहीं था, ये कतल नहीं था. हा कतल नाही पाहिजे होता इथे. सो फर्स्ट टाइम इतका मोठा ग्रुप आहे आपला इन्फ्लुएन्सरचा आणि असं वाटतं एक काइंड ऑफ पिकनिक असते ना, तसं काहीतरी फील होतंय पिकनिक सारखं. ये क्या था, ये क्या था, ये क्या था?
ये क्या है ये? ए चुप बैठ! तूने क्या किया? अभी तुम कितनी बार नहीं जाएगा.
हा, सुरुवात करूया भाई.
गणपती बाप्पा मोरया.
पहिले क्लायंटची पोस्टिंग निपटूया, नाही तर क्लायंट 10 कॉल करेल.
हा, सो तर असं काहीतरी एकदम मस्त सेट आहे. हाय, कैसे हो?
बस बढ़िया.
आपल्या भावाला खाण्याच्या ट्रेक, अच्छा हा मला घेऊन आलाय खाण्याच्या ट्रेकला
खाण्याच्या ट्रेकला आलोय. हा, खाना खाऊया.
आणि जाऊया.
हा, आज पोट किती खराब होईल, किती वाट लागेल.
हो, काय सांगू नाही शकत किती वाट लागेल. ॲम्ब्युलन्स सगळं, व्हॅनिटी व्हॅन सगळं रेडी आहे, सगळं रेडी आहे ना.
ॲम्ब्युलन्स नाहीये, ही व्हॅनिटी व्हॅन आहे. व्हॅनिटी व्हॅन आहे ती, व्हॅनिटी व्हॅन. मला ॲम्ब्युलन्स कुठून दिसते?
पाठीमागे तिथे आहे ना,
म्हणजे ह्या लोकांनी सगळ्या गोष्टी तयारी केलेली आहे.
सेटअप करून ठेवलं आपल्यासाठी.
जे होईल ते होईल, आम्ही बघू.
सो एंट्रन्स, अच्छा
नुकतीच पडलीच नाही.
हे इंडियाज बिगेस्ट फूडी.
स्क्विड गेम मध्ये कसं असतं तसं. सो आम्ही सेटअपमध्ये पोहोचले आणि एकदम नॉर्मल सेटअप आहे. सो याच्यानंतर जर AC चालू झाली तर AC चालू होईल आणि बघूयात. आणि बाकी इथे काम तर चालू आहे, सर्वांच्या सायझेसनुसार सर्व हे सेट करतात. परत ते स्क्विड गेममध्ये कसं असतं प्रॉपर असं.
Are going to be roller coaster for all of us, not just y'all, for us also, because we've been preparing this show for almost 6 months now, and बहुत टाइम से बहुत ढूंढ ढूंढ के we've got some great characters, some great atrangi mad people over here. And first of all, on behalf of Jio and behalf of Crazy Boys Entertainment, I welcome you all.
So finally माझं नाव घेतलं फायनली.
आम्हाला वाटलं आम्ही नाहीच आहे.
हो ना,
तुझं नाव घेतलं.
हां पाठीमागे उभं राहायचं.
मागे जायचं.
सो आता कॉस्ट्युम घालायचं एक एक करून आणि बाकी सगळे इथे बसतील. एक ड्रेस आपण वेअर केलाय का <laughs> और सीधा मैकेनिक का काम.
पाना मिलेगा अभी टाइट करने को जाने का. पहले मजदूरी करके अपने को भूख लगेगा, फिर खाने मिलने वाला अपने को.
<laughs>
मेरा तो लाइफ जेठालाल जैसा है भाई, जब तक स्ट्रगल ना हो, जब तक ट्रेजेडी ना हो, मैं पहुंचेगी नहीं कहीं टाइम.
तब तक हो. <laughs>
तेरे नाम का नहीं लग रहा है, बहुत कम बचे अभी.
हाँ हो गया अभी खतम. 91 नंबर भेटला आपल्याला. 08 भेटला असता तर बरा झाला असता, आपला लकी नंबर आहे. पण ठीक आहे, आता आम्ही थांबलोय. आता त्यानंतर एकेकाला एक वन बाय वन असं बोलवतील, त्यानंतरला एक एक कसं शूट असतील काय नाही सगळं सांगतील. ठीक हो, ऑल सेट. अंजली नाम तो
हे पहिला वाला व्हिडिओ हे कर ना यार. अरे तो तुला बघत होता ना, मी त्याच्याकडे अशी बघत होती.
कोणतं? <laughs> तो ठेवणार मी, तो ठेवणार, तो ठेवणार. हे आपल्यामधले फक्त हे दोघे जण बाकी आहेत. अरे हा भाई, ये भी तू भी बचा है ना.
यही दो जन बोला हमसे पहले.
<laughs> शेवटची अपेक्षा.
पॉम्पी तेरे को साड़ी मिलने वाला है.
<laughs> सो सर्वांना असं लाईनीत उभं केलंय. मला लकीली 91 नंबर भेटलाय. तर बघूया कसं असेल आतमध्ये जाऊन, तेव्हा समजेल. बाकी सगळे लाईनीत असे उभे आहेत. आता थोडं एक्साइटमेंट अशी वाढली आहे शो बद्दल. सो बघा, सेटअप झालाय, आता आम्ही आतमध्ये चाललो आणि let's go भाई. Thank you यार, thank you so much. So वरतून पाऊस बीस आमचं म्हणजे आमच्या स्वागतासाठी असं सर्व केलेलं आहे लोकांनी, फाउंटन बिउटन, खूप बरं वाटतंय. आणि शो झालेला आहे इथे चालू. ओ my God.
थोडं थोडं स्टार्ट झाल्याच्या नंतरला मी थोडं थोडं कॅप्चर करीन मुमेंट्स. सो let's see.
थोडंसं नर्वस फील करत होतो, कारण की हे पहिल्यांदा एक्सपिरियन्स आहे आणि कॅमेरेज भरपूर लागले होते आणि कसं फेस करणार हे सगळं, बट खूप मजासुद्धा येईल हे सुद्धा मनात होतं.
सो आता एक छोटंसं टेक झालं, म्हणजे स्टार्टिंगचं इंट्रो शोबद्दल सगळं काय. बघूया आता आपण आहे ना जर आपल्या पुढे आपल्याला बोलायला नाही भेटलं पण आम्ही खाण्यावरती फोकस करणार आहोत. आम्हाला खायचं मजबूत.
इन्फ्लुएन्सर.
खाण्यावरती फोकस करशील ना आता?
सब रेकॉर्ड
एवढं घामावर फोकस भरपूर.
आता खाण्यावर.
अभी फूड ही नहीं रहेगा तो भी भाई खाएगा.
सकाळपासून आम्ही काय नाही खाल्लं, फक्त नाश्ता थोडंसंच केलं. सो इथे आता सर्व सेटअप लागतंय.
ब्रेक खत्म हो गया है.
सर्व इथे सेटअप बिटअप लागत चाललंय.
बट कुछ स्पेशलाइज
टारगेट रखो. नहीं, मैं टारगेट रखो, मतलब मेरा क्या कहना है, एक कम ज्यादा खाओगे, कम ज्यादा
सॉफ्ट चीज.
साइज के हिसाब से खाए क्या?
नहीं.
मोमो स्टार्ट करें, फिर ये करने.
नहीं, जल्दी खत्म हो जाएगा.
लास्ट ना हार्ड
जो पसंद है वो खाना.
मेरा क्या कहना है, बाकी कुछ भी करो, टारगेट रखो, 5 समोसे, 5 ब्रेड पकौड़े खाना ही है.
खत्म करना ही है.
क्योंकि टारगेट रखोगे ना, 5-5 खत्म हो जाएगा ना वो.
Do one thing guys.
5-5 खाना है.
जो समोसा खा रहा है उसको टॉप का निकालो, नीचे का निकालो, साइड में रखो पहले.
वैसे अलाउड रहेगा तो कर सकते हैं, अलाउड रहेगा तो कर सकते
खा लो, फिर
हैं. आमच्या टीम मध्ये काकू पण आहेत. हा काकू, तुम्ही पण आहात ना आमच्या टीम मध्ये?
मैं मराठी नहीं जानती, मैं बंगाली हूँ, मेरे को मराठी बनाया. वो मराठी है, उसको बंगाली बनाया.
काकू नमस्कार, तुमचा आशीर्वाद द्या, नंतर जिंकू आम्ही. मला नाही आहे ना हा.
वो बंगाली तो उसको देगा, वो लोग को देगा.
अरे आमची टीम 10 वेळा हे करते, 10 वेळा स्ट्रॅटेजी, 10 वेळा सगळं काय, असं नाही झालं. स्टार्ट स्टार्ट स्टार्ट. सो आमचं ऑलमोस्ट जे म्हणजे जे होतं टास्क ते झालं, खूप मजा आली. हे टीम मला असं वाटतं हरेल, पण ग्रीन टीमच जिंकणार आहे असं मला वाटतं.
We are at number 3, right?
Yes.
Okay, अगर ये मेरा सच है तो ब्लॉग पोस्ट कर देना.
इतना जल्दी? अरे ऐसे भी ब्लॉग पोस्ट करने वाला हूँ मैं.
त्याचा जो क्रश आहे ना, तो त्याच्यातच येतो, काउंटच नाही होणार.
हा, आता बघू कसं काय. बाबा काय विषय? हा येलो टीम.
बाहेर यायचं बाकी आहे, तो येलो डबल येलो होईल आता.
अभिलाषा काय बोलते, किती खाल्लं?
अरे खूप मजा आली. अरे खूप खाल्लं, जन्मात पहिल्यांदा खूप खाल्लं. जन्मल्यापासून.
पहिल्यांदा.
पहिल्यांदा.
सीमा, कितना खाया आपने?
एकदम awesome. मैंने खाया.
थोड़ा आपकी टोन में, आपकी टोन में.
चलो.
सो पाणी पियालो, सगळं पियालो, पाणी पियालो, सगळं पियालो, हालत खराब झाली आहे. हे जे शो आहे ना, खरं खाण्यामध्ये आपण एक्सपर्ट असलो पाहिजे, म्हणजे तुम्हाला हॅबिट असली पाहिजे तर तुम्ही खाऊ शकता. एक आहे. आता आपण जस्टिन भाईला विचारूया, भाई तू काय सीन आहे, किती खाल्लंस?
पता नाही. तीन कलर.
3 ते 4,
10 मेंदूवडा खाल्ला.
10 मेंदू वडा.
10 मेंदूवडा आणि दोन ढोकले आणि एक मोमोज.
हा वा, असं असं पोटाला बघून असं अजिबात वाटत नाही की तू इतकं कमी खाल्लंस.
कमी खाल्ला ना. हा, तो पाणी नव्हता ना प्यायला.
हा मेन म्हणजे ते होता, पाणी असतं तर फटाफट खाल्लं असतं ना.
ताण लागली ना.
तहान लागले, बरोबर.
ऊपर सर कट रहा था.
अच्छा, सो आमची टीम बी आहे ती डिस्क्वालिफाय झाली आहे, म्हणजे आम्ही हारलो. खूप चांगलं ट्राय केलं बट ते नाही झालं. Poonam,
I tried my best. I tried literally my best.
<laughs> सब लोग ने अपना अपना बेस्ट दिया है, बट ठीक है, कोई बात नहीं,
As in team work हमने बहुत बहुत अच्छा किया है. बाकी हे.
देख लेते हैं. ब्रो, टीम ए बी गई है बाहर.
कुछ इमोशंस नहीं बचे, इमोशनलेस हो गया.
हाँ ना यार,
ओके, बाकी लोग प्लीज.
सो जाते बाहर. सो फायनली आपलं शूट झालं, म्हणजे आम्ही फर्स्ट राऊंडमध्येच आम्ही आउट झालो. सो आता चेकआउट म्हणजे हॉटेलमध्ये आलो, नॉर्मल बॅग बिग कलेक्ट करू, आपला हेल्मेट पण घ्यायचा आहे. सो ते झाल्यानंतरला सीधा मी आता घरी जातो. घरी गेल्यावरती सगळे मला क्वेश्चन करतील काय झालं, कसं नाही, काय काय. बट हा ब्लॉग येईल तो एकदम एंडलाच येणार आहे. सो मी काय सांगूच नाही शकत त्याच्यामध्ये. सो बघूया कसं काय असेल शूट. सो आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपला हा ब्लॉग, आणि भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much.